शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कापूस पीक आहे, या कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं पण निघत नाही. का माहिती का? कापूस पिकावर आहे लाल्या रोग. आणि मग हा लाल्या रोग ओळखायचं तरी कसा आणि लाल्या रोगावर कंट्रोल मिळवायचं तरी कसं, त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर माहिती तुमच्या समोर घेऊन आलोय. ती माहिती आहे लाल्या रोगाची. होय शेतकरी मित्रांनो, हा लाल्या रोग ओळखायचा कसा आणि लाल्या रोगावर कंट्रोल मिळवायचं कसं, तर सुरुवात करूया. लक्षात घ्या, कापूस पीक आपलं ज्या वेळेस बोंड धारणेच्या अवस्थेत असतं, पात्यांच्या फुलांच्या बोंडाच्या अवस्थेत असतं, त्यावेळेस बोंड लागतं, तर त्यावेळेस बोंड परिपक्व होण्यासाठी कापूस पिकाला अन्नद्रव्य जास्त प्रमाणे लागतात. मग ही अन्नद्रव्य घ्यायची तरी कुठून, तर कापसाच्या संपूर्ण झाडामधून बोंडांपर्यंत अन्नद्रव्य न्यायची. पण लक्षात घ्या, ही अन्नद्रव्य नेत असताना कापूस पिकाच्या पानामध्ये जास्त अन्नद्रव्य असतं आणि हे ओढून ओढून घेण्याचं काम कापूस पीक करतं, बोंडांना देतं, त्यामुळे येतो लाल्या रोग. दुसरं महत्त्वाचं एक कारण लाल्या रोग येण्याचं, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रशश किडी, फुलकिडे यांचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. परिणामी पानांमधली अन्नद्रव्य ओढली जातात, पानं पिवळसर होतात, लालसर होतात, लाल्या रोग येतो. तिसरं महत्त्वाचं कारण लाल्या रोग ओळखायचा कसा, तर वातावरणामधील होणारा बदल, रात्रीचं वातावरण, दिवसाचं वातावरण, टेम्परेचर यामध्ये कापूस पिकाला लाल्या रोग येतो. विशेष म्हणजे पाऊस तर कसा, जास्त पाणी कमी पाणी यामुळे देखील लाल्या रोग येतो. मग ह्या लाल्या रोगावर नियंत्रण मिळवायचं कसं, तर एक तातडीची महत्त्वाची फवारणी देखील आपल्याला करायची आहे आणि खत व्यवस्थापन केलं नसेल तेही करून घ्यायचे. कोणतं कराल, तर एन पी के मधील घटक म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यामध्ये डी ए पी चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा कोणतंही एक खत एक बॅग दीड बॅग घ्या. यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, तर यामध्ये सल्फर तीन किलो घेऊन हीच खत व्यवस्थापन तातडीनं आपल्या कपाशीला करा, लाल्या रोगावर कंट्रोल मिळवा. पण काही शेतकरी म्हणतील आम्हाला फवारणी करायची, फवारणी करते वेळी एवढा रिझल्ट येणार नाही, पण मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंक सल्फेट शंभर ग्रॅम घेऊन तुमच्या कपाशीवर फवारणी करा. विशेष म्हणजे ही फवारणी झाल्यानंतर तुम्हाला रशश किडी, पांढरे माशी, फुलकुडे, थ्रिप्स, तुडतुडे यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी एक महत्त्वाची फवारणी करा आणि अशा पद्धतीने तुमचं कापूस पीक रोगमुक्त ठेवा आणि हे जबरदस्त नियोजन करा आणि लाल्या रोगावर कंट्रोल मिळवा. ही माहिती आवडली असेल, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही भागातून तुम्ही ही व्हिडिओ पाहतात, कापूस पीक केलंय, कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.